निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद कृषि महाविद्यालय hiwaraashram येथील विवेकानंद कृषि महाविद्यालयाच्या दुसऱ्या वर्षाच्या चौथ्या सत्रातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल गुजरात राज्यातील कृषी विद्यापीठांना भेटी देण्यासाठी सोमवारी 25 मार्च रोजी या सहलीने प्रस्थान केले. विवेकानंद कृषि महाविद्यालयाच्या या शैक्षणिक सहलीत 90 विद्यार्थी विद्यार्थिनीचा समावेश आहे. विवेकानंद कृषि महाविद्यालयाची ही शैक्षणिक सहल गुजरात राज्यातील नवसारी, आनंद, अहमदाबाद, बडोदरा या ठिकाणी असलेल्या कृषी विद्यापीठांना भेटी देणार आहेत. त्यासोबत अमूल डेअरी प्लांटला सुद्धा विद्यार्थी भेटी देणार आहेत. या शैक्षणिक सहलीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना विवेकानंद आश्रमाचे सचिव संतोष गोरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विवेकानंद आश्रमाचे उपाध्यक्ष अशोक भाऊ थोराते उपस्थित होते. विवेकानंद कृषि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष कालवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक गजानन ठाकरे, प्राध्यापक डॉक्टर RD Solanki, प्राध्यापक समाधान जाधव, प्राध्यापक पवन थोराते, प्राध्यापक योगेश काळे हे या शैक्षणिक सहलीचे नियोजन करीत आहेत.
माने विवेकानंद कृषी महाविद्यालयाचा विद्यार्थी चौथ्या सत्रात शिकत आहे. आपलं विवेकानंद हे कॉलेज विद्यार्थ्यांच्या विकासासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण योगदान देत असतं. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे एज्युकेशनल टूर 2023 आपली गुजरात या ठिकाणी भेट देत आहे. त्यापैकी काही महत्त्वाचे युनिव्हर्सिटीज आणि इन्स्टिट्यूशन्सला देखील भेट देत आहे, like Navsari University, Amul institutions, Soil Salinity Research Institute आणि International Institute of Rural Management या ठिकाणी भेट देणार आहोत. विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकल नॉलेजसाठी हे युनिव्हर्सिटीज आणि इन्स्टिट्यूशन्स नक्कीच भर जातील.
Kade. I am from Akola and studying in second year fourth sem at Vivekananda Agriculture College. Today we are going for a tour. It is for an educational tour which is important for us and it leads to for our educational knowledge and it also provide us a practical knowledge. This also leads to the most of the universities, most of the famous universities, which is the Amul University and Navdilli University, and also there are lots of the things we are experiencing it practically, and also it provides us for our future farming appliances. It also leads for our Upcoming knowledge, and it motivates us for to coming and leads us for our students which are going to promote us. And also it is important for us and our friends which leads for our upcoming knowledge. Thank you.
During academic year 2023-24, Vivekananda Agriculture College arranged exposure visit at Gujarat. So in Gujarat, we will visit various places. There, we are going to visit Navsari Agriculture University, then Anand Milk Union Limited, Amul, as well as the various agriculture places, as well as the Dandi. So during this study program, we will try to learn the various agriculture activity in Gujarat state. This tour is arranged for the 4 semester student.